नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार आणि हे बघा मी सगळी भांडे काढलेली आहे देवघरातली साफ करण्यासाठी. तर हे बघा, ह्या परातीमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं पाणी आणि हे आहे निंबूसत, जे साखऱ्यासारखं साखर असते त्यासारखं आहे. हे बघा, कोणाला वाटेल की ही साखरच आहे, पण हे आहे निंबूसत. तर हे थोडंसं मी निंबूसत घेतलेलं आहे आणि ते पाण्यामध्ये अशा तऱ्हेने मिक्स करून घेते. आणि इथे देवाची जी भांडी आहेत त्यांना मी थोडं अशा तऱ्हेने घासणीने लावून घेते. तर हे आपल्याला जास्त घासायची नाही आहेत, फक्त हे पाणी जे आहे ते आपल्याला भांड्यांना लावून ठेवायचं आहे. तर आपले भांडे असं तऱ्हेने हे पाणी लावून ठेवलं की आपले भांडी एकदम चकाकतात, पूर्णपणे साफ निघून जातात. तर ही जी घासणी आहे ही देव देवांसाठीच आहे, स्पेशल देव घास घासासाठी. आणि एक साबण आहे विमचं, देव घासा देव देवाची भांडे घासण्यासाठी. तर हे बघा, इथं मी सर्व लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं उरलेलं आहे. तर म्हटलं म्हटलं की आरतीचं ताट पण आता स्वच्छ करून घेते, कारण की हल्ली ना उंदीर आहेत देवघरात खूपच झालेले आहेत. तर ते ना अशा तऱ्हेनं आरतीतलं सगळं सामान त्यातमध्ये फिरतात तर सगळं सा सांडून टाकतात. तर आता मी इथे पूर्ण वाट्यातलं हळदी कुंकू अक्षता अष्टगंध सगळं काही काढून घेतलेलं आहे आणि हे आरतीचं ताट आता मी हे लिक्विड उरलेलं आहे तर याने साफ करून घेते. तर हे बघा किती म्हणजे आपण घासतो ना तेव्हाच आपल्याला याचा फरक जाणून येते, किती छान हे लिक्विड आपलं तयार झालेलं आहे. अगदी घरच्या घरी थोडंसं पाणी आणि निंबूसत आणि आपल्या भांडे एकदम चकाकतात. तर जास्त आपल्याला घासायचं काम पडत नाही, फक्त हे पाणी आपण अशा तऱ्हेनं भांड्यांना लावून ठेवलं आणि नंतर हे साबणानं घासून काढायचे, एकदम चकाकतात आपले भांडी देवघरातली. तर मी तर अशाच तऱ्हेने भांडी घासत असते देवघरातले. तुम्ही पण एक वेळ नक्कीच घासून बघा, तुम्हाला फरक जाणव जाणवून ये येईल.
तर आता इथे घेतलेला आहे साबण. हे देवांचं साबण आहे व्हीम. जे भांडे घासायचं साबण असते ना तेच वापरत असते मी, पण हे बाजूला ठेवलेलं असते हे साबण. तर हे बघा इथे भांडे अशा तऱ्हेने मी आता साबणाने घासून घेते. तर आपले भांडे एकदम साफ निघून नि निघतात, म्हणजे जे तेलकट झालेले असतात ते ह्या साबणाने अगदी स्वच्छ निघून जातात. तर आता हे अशा तऱ्हेने सर्व भांड्यांना साबणाने घासून घेते आणि नंतर मग तुमच्यासोबत शेअर करतेस की भांडी कशी निघाली आहेत ते. इथे सांगायचं आहे की आपण जर तांब्याची भांडे निंबूने किंवा इतर चिंचेच्या पाण्याने धुतले तर त्यावरती डाग पडतात, काळे काळे हिरवे अशा तऱ्हेचे डाग पडतात. पण हे जे निंबू सत आहे ना याने धुतले आपण ता पितळे तांब्याचे भांडे तर एकदम क्लीन तर निघतात निघतातच, पण त्यावर अस कसलेच असे डाग पडत नाहीत आणि व्यवस्थित भांडे राहतात, काळे पण पडत नाहीत आणि डाग पण पडत नाहीत. तर हे बघा इथे माझे देवघरातले पूर्ण भांडे मी धुवून घेतलेले आहेत, किती छान निघाले आहेत. तर आता इथे मी आज गुरुवार आहे तर गुरुवार दिवशी मी पूर्ण देवघराची साफसफाई करतच असते. तर इथे पूर्ण आता मी देवघर क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता देवाची मांडणी करते. अशा तऱ्हेने पूर्ण आपले जे भांडे आहेत ना धुतलेले ते एका वाळलेल्या कापडाने पुसून घ्यायचे, अशा तऱ्हेने कोरडे करून घ्यायचे. आणि बघा गणपती किती छान निघाला आहे. अशा तऱ्हेने कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आणि देवघरात ठेवून द्यायचे, म्हणजे ते त्यावरती कसले पाण्याचा डाग पडत नाही ना काळे पण पडत नाहीत आपले देव देव. तर हे बघा पितळ तांब्याचे पावलं आहेत तर किती क्लीन निघालेले आहेत. तर आता मी सगळे देव इथे मांडून घेते व्यवस्थित देवघरात. देवपाट आहे हा, तर ह्या देव देवपाटामध्ये सगळ्या देवांची मांडणी करून घेतली. आणि ही जी तोडली दाखवली आहे ना तर ती अंजलीची आहे, अगदी लहान होती ना तीन चार महिन्याची, तेव्हा ती तिला तिच्यासाठी घेतलेल्या होत्या त्या तोरड्या. तर ती अजून आहे, एक आहे आणि एक नाही आहे, तर मग ती मी एक अशा तऱ्हेने देवघरात ठेवत असते, गणपतीला घालत असते हार म्हणून. तर हे बघा, हे कॉईन आहेत लक्ष्मीचे, हे पण मी देवघरात ठेवत असते, कारण की त्यावरती वैष्णवी मातेची छाप आहेत. तर ते पण मी अशा तऱ्हेने पूजत असते. कासव आहे ना, तर त्या कासवा कासवामध्ये मी हे कॉईन ठेवत असते. तर हे बघा, आपलं ताट पण किती छान मस्त निघालेलं आहे. आणि ह्या असे दोन ताट आहेत माझ्याकडे, एक मी आरतीसाठी वापरते आणि एका ह्याच्यात अशा तऱ्हेने देवपाट ठेवत असते. तर हे बघा, देवांची मांडणीमध्ये मी गणपती ठेवलेला आहे आणि बाजूनं गणपतीच्या बाजूने मी विठोबा रुक्माई ठेवलेली आहे आणि मोजकेच देव आहेत आणि समोर बाळकृष्ण आहे. तर असे जेमतेम मोजकेच देव आहेत, जास्त देव मी ठेवलेले नाही आहेत, कारण की जास्त देव देव ठेवले तर मग त्यांना ठेवायची पण देवघरात बसत नाहीत. आणि एक छोटासा जे देव दिसत आहे फोटो टाईप, ते आमच्या घरचा देव आहे, कृष्ण अवधूत विठोबा सांगवा, सांगवा येथे आहेत अवधूत महाराज. तर ते आमच्या घरचे देव आहेत. आणि अशा तऱ्हेनं इथे आता मी देवांची पूजा अक्षत कुकू लावून घेतलेला आहे. आणि इथं आहे शंकराची पिंड, तर त्यांना पण मी अशा तऱ्हेने रुद्राक्षाची माळ घातलेली आहे. आणि शंकरजीला पांढरं फूल वाहते आणि बाकीच्या देवांना मी अशा तऱ्हेने गणपतीला जास्वंदीचे आणि बाकीच्या देवांना अशा तऱ्हेने गुलाबाचे फुलं वाहलेले आहेत. तर हल्ली माझ्या गुलाबाच्या झाडाला ना खूप कमी फुलं येत आहेत, म्हणून थोडे देवघरात कमी फुलं दिसत आहेत, नाहीतर देवघरात खूप सारे फुलं असतात गुलाबाचे. तर हे बघा, बारा वाजायला दहा मिनटं कमी आहेत, तर माझी पूजा आटपून झालेली आहे. आणि तर आळ वाहते. तर आता बाराच्या आत आतमध्ये माझी पूजा पूर्ण झालेली आहे, कारण की सगळी डीप क्लिनिंग करायची म्हटलं की खूप उशीर होते देवपूजा करायला.
तर आता मी अंजलीला सांगत आहे इथे की रांगोळी काढून घे, कारण की ती घरीच आहे आणि घरी असली की मग मी तिला अशा तऱ्हेने रांगोळी काढायला सांगत असते, कारण की मुलांना अशा तऱ्हेने थोडे थोडी पूजा करायला लावली की त्यांना सवय लागून जाते पूजा करण्याची. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा येईल. तोपर्यंत नमस्कार.